नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, द्राक्ष काढणीचा हंगाम आता जवळजवळ ऐंशी टक्के झालेला आहे आणि वीस टक्के हंगाम बाकी आहे. ह्या वर्षी द्राक्षाचा अतिशय उच्चांक झालेला आहे रेटमध्ये आणि कुठलाही शेतकरी नाराज नाही. सुरुवातीच्या काळामध्ये थोडंसं माल कमी असल्यामुळे, पावसामुळे बऱ्याच ठिकाणी फुलोऱ्यात गळकूज झाल्यामुळे वणी पट्ट्यामध्ये किंवा अर्ली पट्ट्यामध्ये थोडंसं नुकसान झालेलं आहे. परंतु रेट चांगला असल्यामुळे अगदी स्टार्टपासून तर शेवटपर्यंत शेतकरी बांधवांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. मित्रांनो, ह्या वर्षी अतिशय चांगले रेट होते आणि त्यामुळे द्राक्ष बागेदारांमध्ये एक उत्साहाची लहर पसरली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु हीच लहर आता आपल्याला एप्रिल छाटणीमध्ये काम करताना देखील ठेवायची आहे, जेणेकरून आपण एप्रिल छाटणी किंवा खरड छाटणीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करू. एप्रिल छाटणीचे तीन उद्देश आहे मित्रांनो. आपली द्राक्षाची मालाची काडी तयार करणे, म्हणजेच काडीमध्ये सूक्ष्म घड निर्मिती चांगल्या प्रकारे होणे. दुसरी गोष्ट म्हणजे झाडामध्ये स्टोरेज होणे आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपली बाग रोग आणि किडीपासून मुक्त ठेवणे. तर ह्या तीन कामावरती आपल्याला फोकस करायचा आहे आणि त्यासाठीच खरड छाटणीची पूर्वतयारी, खरड छाटणीचं व्यवस्थापन, काय काय गोष्टी करायच्या, तर त्यासाठी संपूर्ण खरड छाटणीचं व्यवस्थापन ह्या विषयावरती उद्या म्हणजेच एकवीस मार्च रोजी दुपारी ठीक अकरा वाजता यूट्यूब लाईव्ह सेशन आम्ही घेणार आहोत. त्यामध्ये खरड छाटणीचं व्यवस्थापन कसं करायचं, खरड छाटणीनंतर काय काय काळजी घ्यायची, खरड छाटणीच्या आधी काय काळजी घ्यायची, याचं संपूर्ण नियोजन आम्ही तुम्हाला लाईव्ह देणार आहोत. तर कृपया उद्या अकरा वाजताची वेळ काढून ठेवा. एक तासाचं सेशन असणार आहे. हे सेशन पुन्हा रिपीट होणार नाहीये. तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही बातमी नक्की पाठवा, हा व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा आणि उद्या नक्की या. उद्या पुन्हा भेटू अकरा वाजता. धन्यवाद.